महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
नांदेड येथील नागसेन बुद्धविहार संघसेन नगर इतवारा येथे थायलंड येथील अष्टधातूंची भव्य अशी तथागत भगवान गौतम बुद्ध स्वरूप मूर्तीची प्रतिष्ठापना भदंत पय्याबोधी थेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. विशेष उपस्थितीत आंबेडकरी चळवळीतील युवा नेते सुखदेव चिखलीकर यांची होती. या सोहळ्याला नांदेड येथील उपासक उपासिका हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. शहरातील मुख्य रस्त्याने भव्य धम्म रॅली काढण्यात आली. या धम्म रॅलीमध्ये पांढरे वस्त्र परिधान करून हजारो उपासक उपासिका सहभागी होते. या कार्यक्रमामध्ये त्रिशरण पंचशिला, बुद्ध वंदना, धम्मवंदना, संघवंदना, भिक्खू संघांनी धम्मदेशना दिली. बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमामध्ये नांदेड शहरातील हजारो उपासक उपासिका सहभागी होते. या कार्यक्रमाचे संयोजक सुरेश हटकर, राहुल वाघमारे आणि त्यांचे सर्व मित्र मंडळ यांनी परिश्रम घेतले.
संघसेन नगर नांदेड येथे पवित्र तथागत भगवान बुद्धांच्या थायलंड येथून आलेल्या बुद्धरूपाची प्रतिष्ठापना मोठ्या हर्ष उल्हासामध्ये हजारो उपासक उपासिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना होती की गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये, नगरोनगरामध्ये बुद्धविहारांची निर्मिती झाली पाहिजे. गाव तेथे बुद्धविहार निर्माण झालं पाहिजे आणि प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकांनी दर रविवारी बुद्धविहारामध्ये गेलं पाहिजे. आज मोठ्या प्रमाणामध्ये या भारत देशामध्ये बुद्धविहारांची निर्मिती होत आहे, पवित्रांच्या होत आहे. धम्म संघी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती श्रद्धा वाढत चाललेली आहे. आज सुरेशजी हाटकर आणि राहुल वाघमारे यांच्या माध्यमातून संघसेन नगरामध्ये बुद्धरूपाची प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणावर जगाला बुद्धाच्या विचाराची गरज आहे, मैत्रीची, शांततेच्या शिकवणुकीची. त्यामुळे युद्ध नको तर बुद्ध हवा आहे. म्हणून आज या ठिकाणावर उपासक उपासिकांच्या वतीने हर्ष
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.